रामोशी समाजाचा पाठिंबा घेण्यासाठी आपल्या महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार आणि आज आत्ताच आपले तालुक्याचे भाग्यविधाते कार्यसम्राट आमदार दत्तामामा भरणे आणि या समाजाचे नेते संजय भाऊ चव्हाण, आमचे युवकाचे कार्याध्यक्ष शशीभाऊ तरंगे, DPTCचे आमचे सदस्य सचिन भाऊ सपकळ, आमच्या महिलांच्या अध्यक्षा साधनाताई केकान आणि सर्व सन्मान्य व्यासपीठ आणि बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला आपला रामोशी समाज शब्दाला पक्का असतो हे तर आपल्याला मामाने सांगितलेलं आहे. दिलेल्या शब्दाला जगणारा हा रामोशी समाज असतो. त्याच्यामुळे तिथं घड्याळच्या समोरचं रामोशी समाज संपूर्ण तालुक्यातील 9 ते 10 हजार त्यांचं मतदान आहे या तालुक्यातील, तर ती सगळं घड्याळच्या समोरचं बटन दाबतील असा मी तुम्हाला विश्वास देतो. परंतु काल काही नेते मंडळींनी आपल्या तालुक्यात सभा घेतल्या आणि त्या सभेत आपल्या अजितदादा आणि दत्तामामा भरणे यांच्यावर टीका करण्याचा प्रयत्न केला. मी तुम्हाला सांगतो, आपली राष्ट्रवादी फुटत असताना सगळा महाराष्ट्राला हळहळ व्यक्त करत होता, पण त्यातच एका कुटुंबातला एक आमदार म्हणजे रोहितदादा पवार याच्या कुटुंबाला फार आनंद होत होता. त्याचं कारण असं होत होतं की आपण साहेबापाशी अजितदादाच्या जागेवर जाऊ, हेच त्यांना आनंद होत होता. पण अरे बाळा, तुला म्हणाव अजितदादाच्या करंगळीला धरल्याशिवाय निवडून येणार नाही. तू कुठं जरी गेला तरी तू अजितदादाची टीका थांबव, नाहीतर तू करंगळीला धरल्याशिवाय सुद्धा जामखेड कर्जतमधनं निवडून येणार नाही, हे तुला माझं जाहीर आव्हान आहे. परंतु काही वक्तव्याने त्यांनी केलं असेल, पण तिथे एक माळशिरसचं जानकर एक आलंय तिथं, ती दादाला हातभर राष्ट्रवादीतनं करणार आहे. अरे तुला स्वतःला कधी आमदार होता आलंय का म्हणा? तू इतक्या मोठ्या गप्पा मारा इकडे इंदापूरमध्ये येऊ नको. इंदापूरची जनता फार जागृत आहे, त्याच्यामुळे तू इकडे येऊन प्रचार करण्याचा तुझा माढा लोकसभेत तुझं काय ती बघ, पुन्हा या इंदापूर बारामती लोकसभेत प्रचार करा येऊ नको. तो काय म्हणाला, मी अजितदादाला राष्ट्रवादीत ठेवत नाही. अरे तुझी लायकी आहे का दादा इतके बोलायची? काय तुला तुझ्या मतदारसंघात तू काम कर, परंतु काही कारण नसताना इकडे यायचं आणि शितुड्या वाढवायच्या आणि काय काय जणांनी जे उमेदवार आहेत त्यांनी खोका हसायचं. फोटो काढून जर विकास होत असेल तर निवडणुकीला वहिनी उभा राहिला नसतं ना, तिथंच फोटो काढत बसले असताना नुसत्या शिल्पी काढून जर कोण विजय होत असेल तर. झालं, आपण 15 वर्ष आपण निवडून आला, ह्या बसलेल्या जनतेने, ह्या व्यासपीठावल्या जनतेने आपल्याला हातातल्या फोडासारखं सांभाळलं होतं, पण आपण काही विकास केला नाही. आता इथले एक रामोशी समाजाच्या बांधवांनी सांगितलं की आम्हाला सभा मंडप सुद्धा 15 वर्षात मिळाला नाही. खरं आहे त्या रामोशी समाजाच्या बांधवाचं, तुम्ही त्यांना 15 वर्षात तुम्ही सभा मंडप दिला नाही.
त्याच्यामुळं येणाऱ्या 7 तारखेला सुनेत्रा वहिनीच्या घड्याळासमोरचं बटन दाबा आणि सुनेत्रा वहिनीला दिल्लीला पाठवा. तुम्हाला कसला पाहिजे तसला सभामंडप रामोशी समाजाला पहिल्यांदा देण्याचं काम आम्ही आमच्यासारखा कार्यकर्ता करू. पण तरुण मला सांगतो, दत्तामामा भरलेल्या या तालुक्यात अजितदादाच्या नेतृत्वाखाली संपूर्ण विकास कामाचं जाळं विणलेलं आहे. त्याच्यात आपल्याला दादाच्या नेतृत्वाखाली रोड फेडण्याची संधी आपल्याला सुनेत्रा वहिनीच्या नावाने आलेली आहे. ही संधीचा फायदा घेऊन आपण सर्वांनी घड्याळाला मतदान करा. म्हणजे या घड्याळाच्या मतदान रूपी आपल्याला आशीर्वाद अजितदादाला आणि भोरे मामाला पाठिंबा द्याल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि येणाऱ्या 7 तारखेला प्रचंड बहुमताने वहिनीला निवडून द्यावं एवढीच मी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी माझं 2 शब्दाचं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय राष्ट्रवादी.